बाजरीच्या पिठाचे मस्त खमंग खुसखुशीत असे थालीपीठ लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. भोगी संक्रांतीनंतर बाजरीचं पीठ जर शिल्लक असेल ना तर या पद्धतीने हे थालीपीठ कमी वेळात बनवून तयार होतील. मुलं बाजरीच्या पिठाची जर भाकरी खात नसतील तर या पद्धतीने बाजरीच्या पिठाचं थालीपीठ नक्कीच खातील. करायला सोपे आणि चवीला अतिशय खमंग हे थालीपीठ कसे बनवायचे ते पाहूयात. तर त्यासाठी एक मीडियम आकाराचा कांदा, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या आणि आलं घेतलेलं आहे. तर या मसाल्याची सुरुवातीला आपल्याला तयारी करून घ्यायची. तर इथे मी कांदा मोठा मोठाच कट करून घेतलेला आहे. चॉपरलाच हा मी बारीक चॉप करून घेणार आहे. हवं तर सुरीनेच बारीक चिरून घेऊ शकता. कोणत्याही थालीपीठामध्ये कांदा आणि कोथिंबीर भरपूर असेल ना तर चवीला अतिशय खमंग बनतात. अर्धी वाटी कोथिंबीर सुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. थालीपीठ मस्त स्वादिष्ट होण्यासाठी एक खास मसाला बनवूयात. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा जिरे, अर्धा चमचा धने, 1 चमचा बडीशेप, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आल्याचे काप आणि 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यासोबतच चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर सुद्धा घेतली. यामध्ये पाणी न घालता हे मोठं मोठंच वाटून घ्यायचे. तर हे पहा, असंच हे मोठं मोठं असायला हवं. आता चॉपरमध्ये चिरून घेतलेला कांदा सुद्धा काढून घेतला. कांदा बारीकच चॉप करून घ्यायचा म्हणजे थालीपीठ थापताना तुटत नाही. चिरून जरी घेणार असाल तर इतका बारीक करून घ्यायला हवा. आता एका भांड्यामध्ये 1 कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा कप ज्वारीचं पीठ घेतलं. पाव कप यामध्ये बेसन घेतलेलं आहे. पाव कप तांदळाचं पीठ घेतलं. तांदळाच्या पिठामुळे थालीपीठ खुसखुशीत व्हायला मदत होते. आता थालीपीठ थापताना तुटू नये किंवा याला बाइंडिंग चांगलं येण्यासाठी पाव कप इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीपुरतं यामध्ये मीठ घेतलं, थोडीशी हळद घेतली. आता वाटून घेतलेला सगळा मसाला यामध्ये काढून घेतला. त्यासोबतच बारीक कट करून घेतलेला कांदा सुद्धा काढून घेतला. थोडासा कांदा शिल्लक ठेवलेला आहे. थोडीशी कोथिंबीर शिल्लक ठेवून सगळी कोथिंबीर काढून घेतली. आता यामध्ये पाणी न घालता सुरुवातीला हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडंच पाणी यामध्ये वापरायचं आहे. घट्टसर भिजवून घ्यायचं. घट्टसरच भिजवून घेतल्यामुळे शेवटचं थालीपीठ थापेपर्यंत पीठ मऊ पडत नाही. थापायला सुद्धा सोपं पडतं आणि महत्त्वाचं म्हणजे कपड्याला किंवा तव्याला चिकटून राहत नाही. या पिठाला भिजत ठेवायचं नाही, लगेचच थालीपीठ बनवून घ्यायचे. तर थालीपीठ थापून घेण्यासाठी एक ओलं कापड करून घेतलेलं आहे. चपाती बनवण्यासाठी कणकेचा जितका गोळा घेतो तेवढाच घेतलेला आहे. थोडं थोडं पाणी लावूनच हे आपल्याला थापून घ्यायचंय. थापून घेताना तेलाचा वापर करायचा नाही, थोडं थोडं पाणी घेऊनच हे थापून घ्यायचं. मध्यभागापासून असं हे थापत जायचं म्हणजे सगळ्या बाजूनी एकसारख्या जाडीचं थालीपीठ तयार होतं. पुरी एवढं थापून झालं की बारीक चिरून घेतलेला कांदा आणि कोथिंबीर थोडीशी यावरती घ्यायची. थोडेसे तीळ सुद्धा घ्यायचे. हलकासा पाण्याचा हात घेऊन पुन्हा हे चांगलं थापून घ्यायचं. कडेने जर चिरा पडलेल्या असतील तर ते सुद्धा व्यवस्थित एकसारखं करून घेतलं. तवा गरम झालेला आहे, थोडंसं यावरती तेल घेतलं. आता दोन्ही हाताने हे असं उचलून तव्यावरती ठेवायचं. तव्यावरती हे ठेवल्यानंतर पाण्याचं बोट घेऊन असे हे 4 ते 5 होल करून घेऊ शकता. म्हणजे यामध्ये तेल सोडून घेता येतं आणि थालीपीठ मस्त खुसखुशीत व्हायला मदत होते.
तर यावरती एक चमचाभर तेल घेतलं, झाकण ठेवलं. 2 ते 3 मिनिटे एक बाजू चांगली भाजून घ्यायची. लो टू मीडियम फ्लेमवरतीच थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. झाकण काढून हे लगेचच पलटून घेतलं. हे पहा, एक बाजू मस्त भाजली गेलेली आहे. या पद्धतीनेच हलकेसे डाग पडेपर्यंत दोन्ही बाजू भाजून घ्यायच्या. दोन्ही बाजूला एक एक चमचा तेल लावून घेऊ शकता. तर हे पहा, दोन्ही बाजूनी हलकेसे डाग पडेपर्यंत थालीपीठ चांगलं भाजलं गेलेलं आहे. मस्त खुसखुशीत बाजरीच्या पिठाचं थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. हिवाळ्यामध्ये बाजरीच्या पिठाची भाकरी खाणं खूपच फायदेशीर असतं, पण लहान मुलं या पिठाची भाकरी इतकी आवडीने खात नाहीत. पण या पद्धतीने जर थालीपीठ बनवलं तर गरमागरम हे असंच थालीपीठ मुलं खूप आवडीने खातील. प्रत्येक थालीपीठ थापून घेताना कपड्यावरती थोडंसं पाणी घ्यायचं, म्हणजे कपड्याला सुद्धा पीठ अजिबात चिकटून राहत नाही. बाजरीचं पीठ असल्यामुळे काय होतं, थापताना कडेला चिरा पडतात, तर त्यासुद्धा हलकंसं पाणी घेऊन व्यवस्थित करून घ्यायच्या. थोडंसं थापून झाल्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा, कोथिंबीर जर टाकली तर चवीला सुद्धा अतिशय छान लागतात. बाजरीच्या पिठासोबतच यामध्ये ज्वारीचं पीठ, बेसन, तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ सुद्धा वापरलेलं आहे, त्यामुळे हे थालीपीठ अतिशय पौष्टिक बनतं. शिवाय यामध्ये मस्त खमंग असा मसाला असल्यामुळे थालीपीठाला चव सुद्धा अतिशय छान येते. भोगी आणि संक्रांतीनंतर बाजरीचं पीठ जर शिल्लक असेल ना, तर भाकरीशिवाय त्याचं काय करायचं हे आपल्याला समजत नाही, कारण बाजरीच्या पिठाचे जास्त असे काही पदार्थ बनतच नाहीत. तर या पद्धतीने कमी वेळात बनणारे अतिशय सोपे असे थालीपीठ नक्कीच बनवू शकता. यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा आणि कोथिंबीर फक्त मी वापरलेली आहे, पण यामध्ये तुम्ही बारीक चिरून घेतलेल्या किंवा किसून घेतलेल्या भाज्या सुद्धा वापरू शकता. गरमागरम हे थालीपीठ असेच खाल्ले तरी सुद्धा चवीला छान लागतात, किंवा दही, ताक, कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत किंवा लोणच्यासोबत सुद्धा चवीला छान लागतात. सगळ्या पिठांचं हे प्रमाण घेतलं, थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं तर एकही थालीपीठ थापताना किंवा भाजून घेताना तुटणार नाही. बाजरीच्या पिठाला एवढं बाइंडिंग चांगलं नसतं, त्यामुळे इतर पीठ आणि थोडंसं गव्हाचं पीठ वापरलं तर बाइंडिंग खूप चांगलं येतं, थालीपीठ अजिबात तुटत नाही. तर हे पहा, सगळे थालीपीठ आता बनवून झालेले आहेत. मस्त खुसखुशीत खमंग बाजरीच्या पिठाचे थालीपीठ बनवून तयार झालेले आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातील. तर या थंडीमध्ये एकदा तरी बाजरीच्या पिठाचे असे मस्त खमंग थालीपीठ नक्की करून पहा. हे पहा, मस्त खुसखुशीत हे थालीपीठ बनवून तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.